आणि हा सर्वात मोठा पीस. अशा प्रकारे सगळे पीसेस तयार करून घेऊया आपण. वाव, एकच नंबर. अरे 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 बापरे, काय मोठा आहे का काय? अन्सारी fishing हब त्यांची ही चटणी आहे, तर चराईमध्ये आपण हे मिक्स करणार आहे. थोडी त्याचा सुगंध एकदम स्ट्रॉंग येतोय, याच्याने मासे नक्कीच अट्रॅक्ट होतील. कोंडाचा पार बोंडा झालाय. हे बघा, हे मला ना ॲक्च्युली हा पोर्शन आहे ना असा मिळाला होता, त्याला जोडून काय ऑटोमॅटिक हुक सेटचा आपल्याला काय बनवता येतं का ते बघूया म्हटलं होतं. असं असे सगळे पार्ट्स मी जोडलेत बघा, आणि इथे आपण बांबू किंवा रॉड अडकवू शकतोय. तर ऑलरेडी आम्ही इथे सकाळी चराई केली होती. हे बघा, हे रॉड आहेत आपले बांबूचे fishing रॉड, आणि इथे हे जे ना हे ट्रिगर आहे. हे बघा, हे असं ओके. आणि हे हे मी आधी पण दाखवलंय मला वाटतं, हा आहे ना आपल्या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण आहे. हे असं, हे अशा प्रकारे, आणि माशाने जरा थोडंसं ओढलं की हे हे असं हुक सेट होऊन जाईल बघा. हा असं प्रेशर पडेल त्याच्यावर टिपवर, आणि इथे हे ट्रिगर जे आहे ना हे हे बघा अशा प्रकारे हे ट्रिगर खाली पडेल आणि हा जो ट्रिगर इकडचा हा रिलीज होईल आणि आपला जो बांबू आहे हा सटकन मागे येईल आणि हुक सेट होईल. तर ही fishing लाईन आहे ना बरोबर टोकाला आपण इथे बांधून घेऊया. ओके, हे गुच्छागळ आहे, हे तुम्हाला ना अन्सारी fishing हब मधनं मिळून जातील. त्यांचा फोन नंबर तुम्हाला इथे वरती दिसत असेल. हे बघा अशा प्रकारे ही युनिनॉट बांधली आपण. हे तेच पीठ आहे, याच्यामध्ये बिस्किट आणि गव्हाचं पीठ मिक्स आहे, बाकी काही नाही. हे अशा प्रकारे बघा गुच्छा गळ आपण लावून घेतलाय. हे बघा अशा प्रकारे हे ओके, नाही तर मासा घेऊन पळेल हे. उडाला इथं दिसला.
अरे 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 वा, अरे आहे काठी, अरे वा, अरे हो हो साईज चांगली आहे रे. अरे अरे मी आधी काठी पकडली <laughs> त्यासाठी. टँक मध्ये ठेवा आपण हे आता रोहू मासे. त्याला हुक सेट झालं की मासा कसा असा वरती उडतोय. चराईमध्ये जे आपण चटणी टाकली होती ना, चटणी घातली होती ना, म्हणजे ती मासे पकडायची चटणी, त्याच्यामुळे बरेच मासे लवकर आले आणि साधारण एक दीड तासामध्येच मासे जमा झाले होते. आणि मॉडिफिकेशन केलंय, त्याच्यामध्ये हा fishing रॉड बसवलाय आणि ह्या fishing रॉडचा आपण automatic hook set बनवणार आहोत. हे बघा, हे ट्रिगर इथंच लाकूड मिळालं होतं, त्याचंच बांधलंय आपण. ओके, हे अशा प्रकारे ट्रिगर लावलंय बघा, एकदा चेक करून बघूया. हा हा होतंय होतंय. हे बघा, अशा प्रकारे हे गव्हाचं पीठ लावलंय. जास्त लांब चराई नाही केली आपण, जवळच चराई केली, त्यामुळे जवळच टाकणार आहे. तर अशा प्रकारे दोन सेटअप आपण लावले. जोपर्यंत मासा हुकअप होतो ना तोपर्यंत आपण फिश टँक भरून घेऊया. विजिबिलिटी चांगली आहे, मासा जर सोडला तर दिसेल व्यवस्थित. हे बघा, मशीन लावली. अरे दगड हल्ला. दोन गळ लावायचा हाच फायदा नाही. यांचं पोट बघा किती फुगलंय, हे काय मस्त दिसतंय बघा, खतरनाक. मला हेच तुम्हाला दाखवायचं होतं की हे बघा किती सुंदर दिसतं ते रोहू. वा, जेवढी होईल तेवढी लाईन टाईट करा, म्हणजे हुक सेट व्हायला जरा सोपं पडतं. झालं. हे बघा, दुसरा पण मासा टाकला याच्यामध्ये. हो, कुठे खाल्लंय? कोणत्या याला? भरपूर रोहू पकडले, तीन चार रोहू पकडले, बस झाले आपल्याला, कारण की ते पण आपल्याला रिलीज करायचे आहेत. आणि आता आपल्याला रेसिपीसाठी ना चिलापी मासा हवा आहे. रोहूची ती रेसिपी बनणार नाही जी रेसिपी आपल्याला बनवायची आहे, त्यासाठी आपण आता जास्तीत जास्त चिलापी मासे पकडता येतात का ते बघूया. तर सर्वात आधी ना आम्ही हे जे स्टँड आहे ना ज्याच्यावर आम्ही टँक ठेवणार आहे हे आम्ही आणलेत. आता हे ना फक्त आपल्याला कसे लेवलमध्ये ठेवता येईल हे बघायचं, म्हणजे याच्यावर आपल्याला टँक ठेवायचं आहे, त्याची लेवल व्यवस्थित असायला हवी. इथं ना आम्ही हा fishing स्पॉट ऑलरेडी तयार केला आहे. इकडे दोन तीन दिवस आम्ही चराई केली आहे, खेळलो आहे, त्यानंतर मग ही सगळी जी प्लॅनिंग आहे ही आम्ही केली आहे. आता सर्वात मोठी मेहनत म्हणजे आता टँक आणायचं, एवढं लांबून टँक आणायचं. हे बघा, हे प्लायवूड मिळालं आम्हाला आणि याच्यावर आपण टँक ठेवू शकतोय. इथपर्यंत तर आणलाय गाडीवर आम्ही कसे बसे. आता बघा आपल्याला किती लांब जायचं आहे. आपण असं खांद्यावर घेऊ ना, नाही तर नको पळू नको, नीटा मस्करी नाही पाहिजे. अरे अरे असं घेशील तर पडेल ना, सटकल का? ए प्रणव नको नको नको, भीती वाटते मला. खाली असंच घे, खाली नको ठेव खाली. मेरी मेहनत मेरा खर्च, तुम्हें पता नहीं यहाँ तक पहुंचने के लिए मैंने कितने पापड़ बेले. कसं चालशील तू आता?
मग त्याच्यामुळेच पाहिलं.
साइड बाय साइड चालू आपण. पहाड़ों के पीछे जंगल के पार निंजा हटोडी अपने घर आया यार. नको, मला दिसत नाही तो, असं नको करू, मला खालचं काही दिसत नाही. अरे खालून, हा हा खालून खालून जाने का है, खालून दर्शन घेणे जाते है. ते पाहिलं का तू शनी शिंगणापूरचं? ते म्हणते ना, ओ आमके भी अच्छा लगता है स्त्री आणि पुरुष खालून दर्शन घेणे जाते हे, आमके पण अच्छा लगता है, रूढान रूढ परंपरा चालत आई रही है. बापरे, आता तर लय डेंजर आहे. कसं जाणार? हळू हळू हळूहळू
चला छान.
हळू हळूहळू हळूहळू घ्या रे, हळूहळू हल्लू हल्लू. ए हे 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 धरपडू नको, थांब, ठेव
एकदा काढली तिला की.
नीट नीट नीट. अरे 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 देवा, खाली खाली नक्की, खाली नाही खाली. बघा मी हे दोन सपोर्ट लावले, म्हणजे ह्या काचेला आणि ह्या काचेला हा असा घट्ट धरून बसेल. बापरे, इथलेच मासे पकडणार आहे आपण, त्यामुळे इथलंच पाणी घेतो आपण. वा वा वा. हे बघा, हा A C D C air pump आहे, हा चार्जिंग करून आणलाय. याला बघा, हे हँग हँग करायला हे, तर याच्याने हँग होतं का बघू. आणि हे एअर पंप आहे ना, कधी पण ही वॉटर लेवल असेल ना त्याच्यावरतीच असायला हवे. एक गेले एअर पंप करतं ॲक्च्युली. एअर पंप केल्यामुळे काय होतं की याच्यामध्ये ह्या पाण्यामध्ये ऑक्सिजन मिक्स होतं. थोडी आणखीन चराई करूया आपण. थोडं घट्ट करून टाका पीठ, डायरेक्ट टाकला ना तर हवेने उडून जात आहे. हे बघा, असं घट्ट करा पीठ.
म्हणजे ते हवेने उडून जात नाही. रोहू आहे ना, हा सगळं कोंडा टाकला ना तर वरती जो कोंडा फ्लोट होत होता ना ते खायला रोहू आले. कसे नाही कोंडा कसा खात आहेत ते, हे बारीक बारीक खात आहे काय काय माहिती. अरे लय इतकं बारीक खात आहे, बापरे, विश्वासच बसत नाही मला तर. हो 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 रोहू आत्ता सोडलं तर कसं तडतड तडतड तड करतोय. मैद्याला पण खातात ना. हा काय हाच आहे ना?
Sir sir sir.
अरे अरे ए हे हे अरे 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 मला वाटलंच तो जाईल. रेग्युलर चारा आहे जे आपण बनवतो, गव्हाचं पीठ आणि पार्लेजी बिस्किट ॲड केलं त्याच्यामध्ये. कोंडा बघा कालचा चरायचा पडलेला इकडे. हे बघा अशा प्रकारे पीठ तयार झालं आहे. हे बघा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मासे पकडायचे, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आपण बेट वापरतो. गव्हाचं बेट पण आहे, म्हणजे हे बेट पण आहे आणि लाईव्ह बेटसुद्धा वापरणार आहे आपण, कारण की आजच्या रेसिपीसाठी ना आपल्याला चिलापी मासे हवेत. हे बघा अशा प्रकारे दोन्ही गळ आपण बांधलेत. काय म्हणतात त्याला, तोंडात धरून एक सेकंड. ही आत्तापर्यंतची चांगली साईज आहे जरा.
गोट गेला, गोट गेली.
बापरे, हा घेतलं बोट.
दुसरी एक त्याच्या खाली बघ, मागे पांढरी.
गेली का रोहू? अरे बापरे, काय मोठा आहे का काय? अरे अरे मोठा आहे वाटतं. हा मोठा रोहू आहे. अरे रोहूची साईज बघ. अरे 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 कुठं अडकलं? तेच म्हटलं एवढं ताकदीने काय ओढतोय. बापरे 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 बापरे, आपल्याकडे लँडिंग लेट नाही आहे. अरे ये चांगली ताकद लावली रे यांनी. म्हणजे इतकं अवघड आहे ना इथनं कॅच करणं. इकडनं एकतर ह्या काट्यांमध्ये पण घुसू शकतोय आणि गळ पण लहान आहे, त्यामुळे याला थोडं थकून आपण त्याला काढू शकतोय. साईज मोठी आहे कारण की. अरे केवढी साईज आहे बापरे. हे बघा एवढ्या दिवसातून ही साईज मिळाली आहे, खतरनाक. फक्त उडी नको मारू आता. हे, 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 हमारे टँक को तहस नहस कर देगा. मासे बघा, हे ऑक्सिजन त्यांना आता मिळायला लागलं ना एअरेटर चालू केल्यामुळे, तर सेट झालेत. सेट झाले म्हणजे थोडे शांत झालेत.
मोठी आहे चांगली, वाटलंच. अरे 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 हम्म वा. मासे तर भरपूर पकडलेत, भरपूर मासे आहेत ऍक्च्युली याच्यामध्ये. रोहू पण आहे, हा रोहू बघा केवढा मोठा आहे. पण आहे ना एक प्रॉब्लेम होतोय ना, ही जी बघा घाण बघा किती घाण करता येते ऍक्च्युली. एक्सपेक्टेशन्स खूप हाय होते आणि रियालिटी अशी आहे. fishing इथे थांबूया, भर-, भरपूर मासे आहेत. आपण cooking करूया आता. सर्वात मोठा टास्क म्हणजे आता हा टँक परत म्हणजे आणायला जितकी मशक्कत करावी लागली आहे तितकीच मशक्कत परत ने-, नेण्यासाठी करावी लागणार आहे. आता हा मोकळा करूया आणि हे मासे सगळे परत सोडून देऊया. बऱ्यापैकी मासे पकडलेत आणि cooking तर आपल्याला करायची आहे आणि cooking साठी आपण ते ना फिले वगैरे सगळं करून घेतले मासे. बराच वेळ लागलाय, पण आता आपल्याला cooking करायचं तर वारा इतकं जोरात सुरू आहे ना की आपला विस्तो पेटणार नाही. त्यासाठी ना विस्तोला आपण, अ, थोडासा आडोसा देऊया, म्हणजे, अ, थोडासा वारा कमी लागेल त्याला आणि आपला विस्तो पेटेल, कारण की आपला गॅस जो आहे ना तो बारीक आहे. आणि त्यासाठी हे बघा हे बच्चा पार्टी आहे, हे सगळे विटा घेऊन येत आहेत. हे बघा हे पीसेस आहेत, तर आपण थोडे पीसेस एक वेगळ्या रेसिपीसाठी ठेवले आणि हे याची वेगळी रेसिपी बनवणार आहे. सर्वात आधी मीठ घेऊया, लिंबू पिळूया मस्तपैकी, पेपर पावडर, आणि याच्यामध्ये ना आपण माऊली मालवणी मसाला वापरणार आहे. खूपच जबरदस्त मसाला आहे, याचा सुगंध पण खूप जबरदस्त आहे. माऊली मसाल्यांची हळद, आपल्या रेसिपीमध्ये आपण माऊली, अ, मसालेच वापरणार आहेत. माऊली मिरची पावडर, माऊली स्पेशल लाल मिरची पावडर, हे आलं लसूण पेस्ट नाही आहे, हे चॉप्ड आहे. <laughs> माऊली गरम मसाला मिक्स करून घेऊया व्यवस्थित जरा. मसाले जबरदस्त एकदम, सुगंध बोलूया आपण, खूप मस्त येतो जबरदस्त. ते ना आता पंधरा मिनिटं असंच मॅरिनेट व्हायला ठेवूया. दुसरी रेसिपी एकदमच सोपी आहे. आधी मस्तपैकी लिंबू पिळा, लिंबू पिळा मस्तपैकी, मस्तपैकी असा लिंबू लावून घ्या यांना. मीठ याच्यामध्ये ना आपण माऊली स्पेशल कांदा लसूण मसाला वापरणार आहे. हे बघा हा मसाला असा थोडासा घट्ट असतो, याला थोडासा असं सॉफ्ट करू शकताय, म्हणजे याची थोडीशी पेस्ट होईल. हे बघा याची पेस्ट झाली आहे, तर ही अशी मस्तपैकी ह्या माशांना लावून घेऊया. हे बघा अशा प्रकारे ही पेस्ट जी आहे ना ही आपण लावून घेतली यांना. याला पण पंधरा मिनिटं मॅरिनेट करायला ठेवूया. हे मक्का पोहे किंवा याला काय म्हणतात कॉर्नफ्लेक्स, ते हे थोडेसे ना बारीक करून घेऊया. हे बघा असे बऱ्यापैकी बारीक झालेत. मैदा घेऊया आणि हे कॉर्नफ्लेक्स जे ना हे याच्यामध्ये घालूया. अंडे लागतील आपल्याला. हे ठीक आहे, हे आपले ते आधी मॅरिनेट केलेले, म्हणजे कांदा लसूणवाले नाही दुसरे, ते हे घेऊया आधी. असे मैद्यामध्ये असं मस्तपैकी याला मैदा लावूया आणि मग याला अंड्यामध्ये बुडवूया आणि मग याला फ्लेक्स लावूया. तेल थोडं जास्त लागलं ह्या रेसिपीला. परत एकदा दाखवतो. हे बघा हे मैद्यामध्ये आपण असं बुडवलं आहे. बुडवलं म्हणजे याला आधी मैदा लावून घेतला मस्तपैकी, अंड्यामध्ये बुडवा आणि मग हे फ्लेक्स लावा मस्तपैकी. हे अंड्यामुळे फ्लेक्स याला मस्त चिटकतील. हे बघा अशा प्रकारे.
ओके, थोडं याला हलवू नका, कुक होऊन द्या थोडंसं. तोपर्यंत आता आपण बाकी पीसेस बनवून घेऊया. सिर्फ कौन सी मछली कभी डाला ये याद रखने का, नहीं तो कच्चा मछली खाना पड़ेगा. मेरे साथ बहुत ही काबिल लोगों की टीम है. ये देखिए, ये है गोट्या और पीछे है सनी. म्हणजे बघूनच याला ना असं नम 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 लवकर लवकर टेस्ट करावं असं वाटतंय. गोट्याला बघा कसं बघतोय, गोट्याचं पाणी सुटलं तोंड. थांब थोडे गोट्या थोडं. वाव, हे बघा किती मस्त झालाय. हे बघा कसा आवाज येतो, टडंग टुडुंग, इतके क्रिस्पी झालेत. हे बघा हा दुसरा पीस आणि हा सर्वात मोठा पीस. अशा प्रकारे सगळे पीसेस तयार करून घेऊया आपण. वाव, एकच नंबर. हे बघा अशा प्रकारे एवढे पीसेस रेडी झालेत. थोडंसं गार होऊन देऊया आणि ह्या पोरांना टेस्ट करून देऊया. हे बघा मस्तपैकी असं मेयोनीज लावा त्याला असं, आणि ही आपली <laughs> इमली डेट चटणी. गरम आहे हा, सांभाळून खा.
वरतून कुरकुरीत झालंय आणि आतून सॉफ्ट झालेलं आहे.
सनी नाही ना, तू खाल्लंय असं कधी?
एकदम ओके. नाही.
नाही ना.
ही रेसिपी तुम्ही पण करून पहा.
नुसता पीस टेस्ट करूया आपण. हा दिसतोय पीस? हे बघा किती मस्त दिसतोय पीस. आणि याच्यावरती हे जे फ्लेक्स आहेत हे मस्तपैकी फ्राय झालेत. यांचा क्रिस्पीपणा आणि आतमध्ये फिशचा सॉफ्टपणा खूप जबरदस्त, म्हणजे खूप जबरदस्त, अफलातून. तरी आपण अजून मेयोनीज वगैरे लावलं नाही याला. फारच साधी सिंपल आहे. फिश जेवढे फ्रेश असेल ना तेवढी फार मजा येते. फ्रीझरमध्ये ठेवून मग तुम्ही ती वापराल तर टेस्टमध्ये बऱ्यापैकी डिफरन्स येतो. लहान पोरं खूप एन्जॉय करतील, जबरदस्त.
छान झालंय.
छान झालं.
एकदम खूपच छान झालेली आहे आता रेसिपी.
आपण हे यातला गरम गरम वाला पीस जो आहे ना तो टेस्ट करूया. एकदम गरम कडक माल, एकदम गरम गरम पीस आहे. ओ वाफ बघा कशी निघते. इसलिए संभल के खाए, नाही तर एकदम असं गरम गरम तोंडात टाकाल ना वेगळ्या वेगळ्या जागेतून वाफ निघेल. मेयोनीज मी असं डायरेक्ट टेस्ट करणार नाही, तुकडा करून टेस्ट करेल. हे बघा किती गरम आहे आतमध्ये, गरम गरम एकदम कडक माल, खूप अफलातून लागतं मेयोनीज सोबत. ते बघा अशा प्रकारे मेयोनीज लावलाय. हे ना अमूलचं मेयोनीज आहे, खूप जबरदस्त आहे. टॅमरिन डेट चटणी मी सांगायच्या अगोदरच पडली. खूप म्हणजे खूप अफलातून आहे. मस्ट ट्राय रेसिपी आहे, काही रॉकेट सायन्स नाही आहे, सगळे बनवू शकता अशी आहे. इनफॅक्ट ज्याला cooking येत नाही तो सुद्धा बनवू शकतोय. हे बघा हे कांदा लसूण आणि लिंबूमध्ये नुसते मॅरिनेट केलेले पीसेस, हे डायरेक्ट फ्राय करायला सोडूया. पेस्टचा मैं इसका मैं दीवाना हूँ, लोग चाहे कुछ भी कहे मैं तो खाऊंगा. इतकं भन्नाट आहे ना मित्रांनो, इतकं भन्नाट म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही. हे ना ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सपिरियन्स करायला ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ट्राय कराव्या लागतात आणि you must try. हे काही क्रिस्पी वगैरे होणार नाही, पण दोन्ही बाजू याचे व्यवस्थित कुक व्हायला पाहिजे, फ्राय व्हायला पाहिजे. हे बघा कसं लगेच फ्राय होत आहेत. बोनलेस केले की शिजायला किंवा फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, कुक व्हायला जास्त वेळ लागत नाही. खूप म्हणजे खूप मेहनत झाली, अफलातून मेहनत झाली आणि एवढ्या मेहनतीनंतर असं काहीतरी मस्त टेस्ट करायला मिळालं ना, खूप भारी वाटतं. रेसिपी तर जबरदस्त आहेच मित्रांनो, पण रेसिपी जबरदस्त होण्याचं आणखीन एक कारण म्हणजे ना हे जे सगळे मसाले आपण वापरले होते ते इतके भारी मसाले आहेत ना, म्हणजे माऊली मसाले. आणि ह्या मसाल्यांची खासियत काय माहिती आहे का मित्रांनो, हे सगळे मसाले जे आहेत ना ते डंका मशीनवर बनवले जातात, चुलीवर भाजले जातात. या मसाल्यांमध्ये आर्टिफिशियल कलर किंवा कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही आहे, त्यामुळे ना हे मसाले इतके भारी लागतात, पूर्णपणे नॅचरली बनवलेले असतात, त्यामुळे यांची जी टेस्ट नाही इतकी भारी आहे आणि त्याच्यामुळे आपले रेसिपी जे आहेत ना ते ते सुद्धा इतके भारी लागतात.
मला हे वाला आवडलंय, कॉर्नफ्लेक्सवालं, हे चांगलं झालंय कुरकुरीत.
याच्या अगोदर पण आपण काळा मसाला, माऊली काळा मसाला वापरला होता, तो तो अफलातून आहे. माऊली गरम मसाला तर आपण रेग्युलर वापरतोच आहे. तर हे सगळे मसाले जे मी तुम्हाला आज दाखवले ना ते तुम्ही इथे वरती दिलेल्या नंबरवर कॉल करून ऑर्डर करू शकताय किंवा त्यांची वेबसाईट पण आहे आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये पण त्यांचा फोन नंबर आणि वेबसाईट आहे, तिकडे सुद्धा तुम्ही मसाले जर ऑर्डर करायचे असेल तर तिथून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकताय. हे मासे पण झालेत, कांदा लसूण मसालेवाले मासे. वाव, दिसायलाच किती भारी दिसतात बघा, बोनलेस. सोबत आहे ना ॲक्च्युली आज भाकरी नाही आपल्याकडे. ओके, कांदा लसूण मसालेवाले फिश काय मस्त दिसतं बघा, यांचा रंग वगैरे जबरदस्त. इथे एकच प्रॉब्लेम झालाय की आज आपल्याकडे भाकरी नाही, बाजरीची भाकर असेल ना याच्यासोबत तर अफलातून, बापरे माझं फेवरेटच आहे माऊली स्पेशल कांदा लसूण मसाला. बोनलेस पीस असल्यामुळे ना इतकी मजा येते ना खायला, म्हणजे ज्याला मासे काट्यांमुळे खाता येत नसेल तर ते असे बोनलेस पीसेस त्यांना दिले ना तर त्यांना नक्की मासे आवडतील. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. जास्त वेळ पण काही लागत नाही आणि मॅरिनेशनला पण याला काही जास्त वेळ ठेवावा लागत नाही. आणि त्यात फिश वगैरे जे होते ना ते एकदम आणि त्यात जे फिश होते ना ते एकदम फ्रेश होते ना, त्यामुळे एवढी भारी टेस्ट लागते. शक्यतो फ्रेश फिश वापरा फ्रीजमध्ये. आणि त्यांची वेबसाईट सुद्धा आहे, तिथे तुम्ही
टेस्ट तर खूप चांगली आलेली आहे आता.
असं खाल्लं कधी आधी?
आधी मी अजून कधी पण हे खाल्लेलं नाही.
कधीच खाल्लेलं नाही.